नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आता येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि महावि विकास आघाडी ह्या ह्याच्यामध्ये जी लढत होणार आहे त्याच्यामध्ये महायुतीला समजा निवडून यायचं असेल तर त्यांनी गाफील राहता कामा नये. ते खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेले लोकसभेच्या निवडणुकामध्ये आणि त्या ओव्हर कॉन्फिडन्सच त्यांना खूप नडला आणि ह्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे एवढ्या त्यांच्या सीट गेल्या. विशेषतः त्यांनी ज्या भाजपला ज्या काही सीट्स हे करायच्या होत्या, बदलायला पाहिजे होत्या, त्या त्यांनी बदलायला पाहिजे होत्या. जे संजय काका पाटील सांगलीचे, त्याच्यानंतर तुमच्या नाईक रणजित नाईक निंबाळ रणजित निंबाळकर, राम सातपुते, अशी काही जी काही आणखीन पण काही ठिकाणच्या सीट्स होत्या या त्यांनी बदलायला पाहिजे होत्या, ज्या त्यांनी बदलल्या नाही. इवन पुण्याचं जी मुरली मोहोळ जे एक लाख साठ हजार मतांनी निवडून एक लाख अठ्ठावन्न हजार मतांनी निवडून आलेले आहेत, तर तो पण काही म्हणजे फार मोठा विजय मी म्हणणार नाही. कारण कसं आहे, गिरीश भाऊ इथे चार लाख साठ हजार साडेचार लाख मतांनी निवडून आले होते आणि साडेचार लाख मतांनी निवडून येऊन त्याच्यामध्ये आपण एक अठ्ठावन्ननी निवडून येणं हे काही योग्य नाही. म्हणजे कोथरूडमध्ये सुद्धा मुरली मोहोळांना म्हणावा तसा मताधिक्य मिळालं नाही. किंवा बारामती बारामती मतदारसंघामध्ये बारामती मतदारसंघामध्ये खडकवासला मतदारसंघात जे काम व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. कोणी केलं नाही, काय केलं नाही, अजितदादांना फक्त दोष देऊन चालणार नाही. समन्वयाचा पूर्ण अभाव सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात दिसत होता. आज भाजपची लोकं <coughs> भाजपची लोकं आज म्हणतात की अजितदादांना घेतल्यामुळे ते त्यांचा पराभव झाला. पराभवाचं खापर कोणावर फोडता कामा नये. अजितदादामुळे तुमचा समजा पराभव झाला तर तो तुमचा धैर्य धैर्यशील मोहिते पाटलांनी जो पराभव केला तो अजितदादांमुळे झाला नाही. राम सातपुतेंचा पराभव झाला तो अजितदादांमुळे झाला नाही. किंवा तुमच्या ह्याच्यातला जो पराभव झाला रं रणजित निंब निंबाळकरचा पराभव झाला तो त्यांच्यामुळे झाला नाही. काय या सगळ्यांचे जे पराभव झालेले आहेत हे त्यांच्या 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 ह्याच्यामुळे झालेले नाही. इवन कोल्हापूरमध्ये सुद्धा की संजय मंडलिक पडले, ही लोकं का पडली याचं आणि ह्यांना परत तिकीटं का दिली याच्यावर कुठेतरी मंथन व्हायला पाहिजे. आणि विशेषतः बारामतीमध्ये जे अजितदादा पड म्हणजे सु सुनेत्रा वहिनी पडल्या त्या का पडल्या? खडकवासल्यामध्ये कोणी कामं केली नाहीत तुम्ही, कारण अजितदादा खडकवासला हा बाल बालेकिल्ला भाजपचा की जिथे तेहतीस हजार मतांचा हे मिळाला होता, आघाडी मिळाली होती दोन हजार चौदामध्ये जेव्हा महादेव जानकर उमेदवार होते, सहासष्ट हजाराचं हे होतं जेव्हा कांचन कुल उभ्या होत्या. आणखीन दादांना फक्त वीस एकवीस हजार मतांचं आघाडी मिळाली. मतदान का झालं नाही? नगर कुठल्या नगरसेवकांनी काम केलं नाही? आमदारांनी काय केलं? काय आता हेच आमदार तुम्ही परत रिपीट करणार असाल तर मी तुम्हाला सांगतो की आणि या हे ही या सीट तुम्हाला मिळणार नाही. आणि आजही भाजपच्या ह्याच्यामध्ये मी जे बघतोय की त्या भाजपच्या ह्याच्यामध्ये म्हणजे अजूनही ते खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहेत. आणखीन काही सीट्स या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये पडू शकतात. यांनी हे आज पण भाजप त्यांच्या काय म्हणतात त्याला त्यांच्या लोकांना एवढा विश्वासात घेत नाही, याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. पण आज जो समन्वयाचा विषय आहे, अजितदादाच्या लोकांनी म्हणजे हे सगळे हे पण हे आहे की जिकडचा जो स्थानिक ज्या पक्षाचा जो उमेदवार असतो तो इतर लोकांना त्यांनी समन्वयामध्ये घेतलंच पाहिजे, ज्याचा अभाव दिसत होता. आणखीन त्या ह्याच्यामध्ये म्हणजे बारामतीमध्ये किंवा इतर ठिकाणी मी जिथे काही बघितलं की तिथे राष्ट्रवादी अजितदादाची लोकं वेगळा प्रचार करणार, भाजपची लोकं वेगळा प्रचार करणार. ह्या भागामध्ये एवढं एकनाथ शिंदेंचं अस्तित्व पण नव्हतं, पण जो डॅमेज यांनी शिवतारे बापूंनी केला, विजयराव शिवतारांनी केला, तो केलाच, म्हणजे त्याला हे नाही. मग अशा लोकांना तुम्ही परत तिकीट देणार का? आज हर्षवर्धन पाटील वेगळी चूल मांडायचा हे करतायत. मग कारण अजित दादांना म्हणजे सुनेत्रा वहिनींना एक खडकवासला सोडला तर कुठूनही त्यांना आघाडी मिळाली नाही. का आघाडी मिळाली नाही? जिथे भाजपची लोकं होती, म्हणजे वास्तविक माझ्या दृष्टीने जर इंदापूरमध्ये जवळजवळ पन पन्नास पंच्याहत्तर हजार मतांची आघाडी मिळायला पाहिजे होती, का मिळाली नाही? बारामतीमध्ये मी समजू शकतो की पवारसाहेबांचं हे आहे, दौंडमध्ये का नाही मिळाली? मग दौंडचा आमदार तुम्ही परत रिपीट करणार का? तो तुमचा येणार का? काय या सगळ्या गोष्टीचा आणखीन तुम्ही जोपर्यंत काय म्हणतात त्याला अकाउंटेबिलिटी तुम्ही जोपर्यंत फिक्स करत नाहीत. चंद्रकांत पाटलांकडे ह्या ते क्लस्टर हेड होते, त्यांनी काय केलं, संघाला का डावललं गेलं? तसंच अजित पवारां अजितदादांच्या लोकांनीसुद्धा काही लोकांना, भाजपच्या लोकांना का विश्वासात घेतलं नाही? हे झालं ह्याचं. त्याच्यानंतर तुम्ही तुमचे स्वतःचे उमेदवार द्या. आज अजितदादा चे तसं म्हटलं तर अजितदादांना फिफ्टी पर्सेंट विनेबिलिटी आहे, त्यांच्या पाच सीट्स होत्या, पाचपैकी माधव जानकर पडणार होते हे पहिल्या दिवसापासून होतं, त्यामुळे तो विषय नव्हता.
पण तुमची ह्याची सीट जी गेली, उस्मानाबादची सीट गेली, उस्मानाबादमध्ये कुठे कमी पडलो? ओमराजेंनी दोन वर्ष सातत्याने ते काम करत होते, जेव्हापासनं फुटाफुटी झाली तेव्हापासनं ते काम करत होते ओमराजे. मग तिथे यांनी स्वतःचा आज भा यांनी प्रत्येकाने स्वतःचं स्वतःचे उमेदवार आत्तापासनं फिक्स करायला पाहिजेत. शेवटच्या घटकेला तुम्ही मारामाऱ्या करू नका. काय आज तुम्ही पवार आणि महाविकास आघाडी जे जिंकली त्याच्यात उद्धव ठाकरेंचं श्रेय नाही किंवा त्या पृथ्वीराज बाबांचं श्रेय नाही किंवा कोण त्याचं श्रेय फक्त म्हणजे फक्त म्हणजे फक्त पवारसाहेबांना जातं. पवारसाहेबांनी आणि विधानसभेमध्ये सुद्धा पवारसाहेबांनी ते असंच करणार आहेत. पवारसाहेब कमी जागा लढवतील पण सगळ्यात जास्ती सीट निवडून आणतील आणि सगळ्यात कमी सीट उद्धव ठाकरेंच्या येणार आहेत त्या ह्याच्यामध्ये, हेही लक्षात घ्या तुम्ही. उद्धव ठाकरेंच्या अत्यंत कमी सीट येणार आहेत ह्याच्यामध्ये. काँग्रेस आणखीन पवारसाहेबांमध्येच कॉम्पिटिशन होणार आहे. आज समजा महायुतीला यायचं असेल तर आत्तापासनं महायुतींनी त्यांचा एक सेंटर पॉईंट ठेवला पाहिजे. प्रत्येक याचा एक बॅकअप प्लॅन झा पाहिजे. तुमचा उमेदवार आत्तापासनं निश्चित व्हायला पाहिजे आणि या छोट्या मोठ्या मारामाऱ्या बंद करायला पाहिजेत. प्रवक्ते चांगले ठेवले पाहिजेत. अजित पवारांनी अमोल मिटकरीसारखे प्रवक्ते ठेवले नाही पाहिजेत की जे भाजपच्या डोक्या डोळ्यात अतिशय सलतात, आणखीन ज्यांनी भाजपवर भाजपच्या कोर व्होटर्सवर काही अत्यंत घाणेरड्या टीका पूर्वी केलेल्या आहेत. आज त्यांना आज लोकांना ते एक्सेप्टेबल नाही आहेत, हे पण दादांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणखीन त्याप्रमाणे दादांनी त्यांची लोकं निवडायला पाहिजेत. आणखीन अगदीच विनेबिलिटी हा भाग ठेवून माणसं दिली पाहिजेत. भाजपनी पण त्यांची जे पूर्वी दोन अडीच हजार मतांनी किंवा पाच दहा हजार मतांनी निवडून आलेली लोकं आहेत त्यांना परत रिपीट करायचं का, रिपीट करणार असतील तर का, हे याचा विचार, कारण ही लोकं निवडून येण्याची शक्यता सेंट पर्सेंट कमी आहे. म्हणजे भीमराव तापकीरांना खडकवासल्यातनं रिपीट केलं, शंभर टक्के भीमराव तापकीर पडणार. शिवाजीनगरमधनं सिद्धार्थ शिरोळेंना रिपीट केलं, सेंट पर्सेंट सिद्धार्थ सिद्धार्थ शिरोळे पडणार. चंद्रकांत पाटलांना तुम्ही खो कोथरूडमधनं रिपीट केलं, चंद्रकांत पाटलांची सीट जाणार. कसब्याची सीट तुमची गेलेली आहे काय. आणि जे नियोजन करणारी लोकं आहेत ना, ही चांगली असली पाहिजेत. आज नियोजन करणारी लोकं ही फक्त खोलीत बसून नियोजन करतात, हे खोलीत बसून नियोजन करणारी लोकं नाही पाहिजेत. तसंच अजित पवार किंवा यांचं शिव शिवसेनेनी सुद्धा त्यांची बूथ लेवलची टीम तयार करायला पाहिजे. नाहीतर सगळीकडे पॅक केलं आहे ही भाषा नाही चालणार. कारण आता गाठ स पवारसाहेबांची आहे. महाविकास आघाडी म्हणजे पवारसाहेब, बाकी पटोले नाही, वाटोळे नाही, आणखीन बाबा नाही, आणि ते काय म्हणतात त्याला, ते ठाकरे दोन्ही दोघंही त्यांचा तो विचार पण नाही. त्यांचं वाटोळं करायला संजय राऊत भक्कम आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलायला. पण पवारसाहेब is most dangerous person. त्यामुळे समन्वय तुमचं परफेक्ट राहिलं पाहिजे. समन्वयामध्ये कुठे कमी जास्त होत असेल तर त्याचं आत्तापासनं त्याची हे करायला पाहिजे. वाचाळवीर मध्ये आणायला नाही पाहिजे. काय हे कारण ह्यांचं काय म्हणतात त्याला, चंद्रकांत पाटलांचं बारामतीतलं जे स्टेटमेंट होतं, आम्हाला शरद पवारांना पाडायचं आहे. अरे शरद पवारांना तुम्ही पाड, अजितदादांच्या ह्याच्यात कशाला, तुम्ही त्यांना त्यांच्यासमोर उभं राहून पळा हे करा ना. आज समजा परत कोथरूडमधनं यांना तिकीट दिलं, चंद्रकांत पाटलाला तिकीट दिलं तर शंभर टक्के ती सीट भाजपची जाणार आहे. हे भाजपच्या लोकांनी कुठेतरी त्याचा अभ्यास करायला पाहिजे. काय कारण ते अभ्यास करत नाहीत. आणखीन काही ठिकाणी ते तसंच काही ठिकाणी ते फार ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहे. तसंच जी मोठ्या नेत्यांच्या बाजूला जी चौकट आहे ती चौकटसुद्धा बदलली पाहिजे. तुम्ही प्रत्येकाने प्रत्येकाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मान द्यायला पाहिजे. हा उपऱ्या आहे, तो बाहेरचा आहे, तो राष्ट्रवादीचा आहे, तो शिवसेनेचा आहे. जिथे शिवसेनेची ताकद आहे तिथे शिवसेनेची ताकद वापरायला पाहिजे, जिथे नाही तिथे शिवसेनेनी म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनी सुद्धा तिथे ढवळाढवळ करायला नाही पाहिजे. हे पवारसाहेबांनी अत्यंत सुंदर गणित मांडलं आणि पवारसाहेब सिनियर असल्या कारणामुळे त्यांनी सगळ्यांना गप्प पण बसवलं आणि पवारसाहेबांचं लोकांनी ऐकलंसुद्धा. त्यामुळे महायुतीला समजा जागा जिंकायला पाहिजे असेल तर त्यांनी ह्याचा अगदी काटोकाट अभ्यास करायला पाहिजे आणि विशेषतः अजितदादांनी ह्याच्यामध्ये चांगला अभ्यास करायला पाहिजे. अजितदादांनी ज्यांना निवडणूक लढवायची नाही आहे पण जे मा बॅक ऑफिस चांगलं सांभाळू शकतात अशी लोकं त्यांनी पुढे आणली पाहिजेत. आज एवढंच, धन्यवाद.